गुंजनची मम्मी आणि आम्ही दोघं मंदिरातून येतच होतो, तर गुंजन मंदिराच्या बाहेर एक दगड सापडला तिला. ती दगडावर येऊन कशी बसली बघा. गुंजन बाळा, तू दगडावर बसली? इकडे बघ, छान छान दगडावर बसली तू तर. थकली बाळा तू? इकडे बघ, काय म्हणते? काही खायचं तुला? काय खायचं? काय खायचं बाळा तुला? व्हील्स का? हे बघा गुंजन आणि गुंजनची मम्मी आम्ही मंदिरातून येईपर्यंत गुंजन अशी दगडावर बसली आणि म्हणते की व्हील्स खायचं. ती आहे ना मंदिरामध्ये खेळून खेळून अशी फिरून फिरून दमली ना, तर तिचे पाय गळून आले म्हणून बसली ती अशी. व्हील्स घ्यायचे का? चल बाळा, आपण दुकानातून व्हील्स घेऊ, मग तू व्हील्स खाय. हा चल बाळा, मग उतर. चल बाय कर एकदा मग. बाय. हे वास कर ना. ओके. अरे वा, इकडे बघ, स्माईल कर एकदा, स्माईल.